ठाण्यात सोल्जर रिपब्लिकन रन संपन्न. देशाच्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या भारतीय शूर सैनिकांच्या शौर्याचा आणि बलिदानाचा गौरव करण्यासाठी सोल्जर रिपब्लिकन रनचे आयोजन भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर उपाध्यक्ष व नवयुग मित्र मंडळाचे अध्यक्ष श्री रमेश आंब्रे, माजी नगरसेविका स्नेहाताई रमेश आंब्रे यांच्या वतीने सव्वीस जानेवारी रोजी सकाळी साडेपाच वाजता करण्यात आले होते. सदर रिपब्लिकन रन फिटनेस जागरूकता पसरवण्यासाठी व वीर सैनिकांचा सन्मान करण्यासाठी निधी उभारून मदत करण्यासाठी व आपल्या राष्ट्राच्या पराक्रमी सैनिकांच्या शौर्याचा आणि त्यागाचा सन्मान करण्यासाठी सोल्जर रिपब्लिक रन या स्पर्धेचे आयोजन करण्यामागचा उद्देश असल्याचे आयोजक रमेश आंब्रे यांनी सांगितले. तसेच यावेळी देशाच्या वीरांना आदरांजली वाहण्यासाठी समर्पित देशभक्ती आणि कौतुक यांची भावना जागृत करणारे अनेक आकर्षक कार्यक्रम सादर करण्यात आले. या स्पर्धेचे यंदाचे दुसरे वर्ष असून या स्पर्धेमध्ये ठाणे जिल्ह्यातील जवळपास बाराशे स्पर्धक सहभागी झाले होते. या कार्यक्रमात स्पर्धकांचा उत्साह वाढण्यासाठी व त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आमदार निरंजन डावखरे आणि संजय केळकर, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आणि ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांसारखे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच सशस्त्र दलांना सन्मान देण्याची परंपरा चालू ठेवून या कार्यक्रमात देखील भारतीय लष्कर, नौदल आणि वायुदलातील पंच्याहत्तर सैनिकांना त्यांच्या अतुलनीय धैर्य, सपर समर्पण आणि प्रिय राष्ट्रासाठी केलेल्या त्यागांसाठी सन्मानित करण्यात आले.
फिनिशर्स.
ये दो किलोमीटर वाला है। तालियां, तालियां, प्लीज क्लैप।
जोरदार तालियां बजाइए.
तालियां बजाने में कंजूसी मत कीजिए।
त्यामुळे ज्यांनी पाचशेहून अधिक मॅरेथॉन मध्ये सहभाग घेतलेला आहे.
ठिकाणी सव्वीस जानेवारी पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आहे आणि त्यानिमित्त सोल्जर रन पार पडली.
आज अ, प्रजासत्ताक दिनानिमित्त स्नेहाताई आमरे आणि रमेशजी आमरे यांनी एक अ, फार चांगला आणि एक आगळा वेगळा या इकडे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज सोल्जर रन हे आपल्या ज्या देशाचे सैनिक आहेत यांना मानवंदना म्हणून या इकडे मॅरेथॉनचे आयोजन केलेलं आहे आणि आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात नागरिक असतील आणि त्याचबरोबर एअरफोर्स असतील किंवा आर्मीमध्ये असलेले सैनिकही या रिपब्लिक रनमध्ये सामील झालेले आहेत. अतिशय चांगला आणि या स्तुत्य उपक्रमाला माझ्या शुभेच्छा.
आले होते आणि
दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्याही वर्षी सोल्जर मॅरेथॉन रनची सुरुवात केली आहे आणि तुम्ही बघाल की सकाळी साडेपाच वाजल्यापासून इथे विविध कार्यक्रम आम्ही घेतलेले आहेत आणि प- पहिली पाच किलोमीटर, नंतर तीन किलोमीटर आणि दोन किलोमीटर असे याच्यामध्ये जवळजवळ हजार ते बाराशे लोकांनी याच्यात सहभाग घेतला आणि सायकलिंग सायकलिंग चाळीस ते पन्नास लोक, जी पहिल्यांदा आम्ही सायकलिंगची रेस घेतली त्यात चाळीस ते पन्नास लोकांनी पार्टिसिपेट केलं आणि असाच हा उत्साह आणि आज आपला रिपब्लिकन डे असल्यामुळे लोकांना अति उत्साह आणि आनंदाचं वातावरण आहे.
भारत माता की.
जय.